अरे खुद मोहन भगवत बच्चे बच्चे पैदा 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 करो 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 के साथ है बच्चे पैदा करो। अब को नहीं कर रहे बोल नायडू नाही तुम आठ दहा पोरं करायचे वीस करायचे पन्नास करायचे त्यांना असे लोकांना या देशातून काढून त्यांची सिटीजनशिप इथून काढून आणि त्यांची पार्टीचं जे पक्षाची परमिशन दिली आहे ते रद्द झाली पाहिजे पाकिस्तान मध्ये पाठवलं पाहिजे पाकिस्तानी कसे भीक मागून राहिले आणि त्याच्यामध्ये पाठवलं पाहिजे भीक मागण्यासाठी और फिर यहां पर एक बयान दे दिया के क्या मौलाना कितने बच्चे पैदा करे मौलाना उन्नीस बच्चे पैदा किए मौलाना मैं हार गया छे में आप उन्नीस में कामयाब हो गए मेरे को छे है दाढ़ी वाइट हो जा रही मौलाना से मिलना चाहूंगा पुंजानी साहब जरा मिला दो उनका हाथ लेके हूं अम्मा तो किसी ने कह दिया हमको भी चार पैदा करना है चार नहीं आठ पैदा करो आप <गण> कौन रोक रहा आपको करो पैदा करो अरे खुद मोहन भगवत बोल रहे बच्चे पैदा करो चंद्राबाबू नायडू मोदी के साथ है बच्चे पैदा करो अब पैदा कहीं को नहीं कर रहे करो ना पैदा करो 19 पैदा करो तुम चार नहीं चार नहीं तुम भी 20 पैदा करना को भगवान का वास्ता तुम भी 19 या 20 पैदा करना ये क्या है मजाक है पहले तो ओबीसी जी अमरावती है ऐसा प्रश्न की सीनियर मेंबर ऑफ पार्लियामेंट में सीनियर मेंबर ऑफ पार्लियामेंट मी डेमोग्राफीवर बोलले पाहिजे की मुंबईमध्ये दहा ते तीस टक्के कसे वाढले किती घुसपेटले तिथ बाहेरून आले कशा वेस्ट बेंगॉलमध्ये त्यांचे पर्सेंटेज वाढले दोनशे टक्के आसाम मध्ये कशा वाढल्या तेलंगणामध्ये त्यांची संख्या कशी वाढली आपले प्रत्येक दिल्लीमध्ये कसे वाढले त्यांनी त्याच्यावर उत्तर द्यावं आणि मेंबर ऑफ पार्लमेंट डेमोग्राफीवर बोला आणि त्यांना माझा प्रश्न राहणार आहे की जेव्हा त्यांना म्हणतोय आपण की संविधान पुढे राहीन की इस्लाम राहीन तर ते सरळ म्हणतात इस्लाम पुढे ठेवू संविधान आम्ही पुढे ठेवणार नाही आम्ही या मातीचे माणसं आहे आणि ते जन्माला आलो आणि त्याच्यासाठी शेवटचा श्वासी सुद्धा या हिंदुस्थान साठी देणार आहे त्यांना त्यांना विचारा माझा प्रश्न आहे की भारत माता की जय बोलू वंदे मातरम बोलो, बोलो और इस्लाम को, पीछे आ, को आगे रखो हम रखते भी रख के दिखाव आणि जास्त सल्ला द्यायचा नाही ज्यांना आठ दहा पोरं करायचे वीस करायचे पन्नास करायचे त्यांना असे लोकांना या देशातून काढून त्यांची सिटीजनशिप इथून काढून आणि त्यांचे पार्टीचं जे पक्षाची परमिशन दिली तेही रद्द झाली पाहिजे नि त्यांना पाकिस्तानमध्ये पाठवलं हो पाहिजे पाकिस्तानी कसे भीक मागून राहिले आणि त्याच्यामध्ये यांनाही पाठवलं पाठवला हो पाहिजे भीक मागण्यासाठी